मोहिते वडगाव येथील पोलीस पाटील विकास कुंभार पदावरून बडतर्फ. मोहिते वडगाव तालुका कडेगाव येथील पोलीस पाटील विकास विष्णू कुंभार हे उपविभागीय अधिकारी कडेगाव यांनी रद्द केली आहे. सोनहिरा सहकारी साखर कारखान्यात सन 2010 ते आज अखेर लॅब केमिस्ट्री या पदावर ते कार्यरत आहेत. परंतु पोलीस पाटील ग्राम अधिनियम 1960 अन्वये पोलीस पाटील या पदावर काम करणारी व्यक्ती कोणत्याही संस्थेत अथवा इतरत्र शासकीय सेवेत काम न करता यांनी 24 तास गावामध्ये हजर असणं बंधनकारक आहे. या कायद्याच्या आधारानुसार गावातील सामाजिक कार्यकर्ते परशुराम वसंत कांबळे यांनी कुंभार यांच्या पोलीस पाटील पदाबाबत त्यांच्याकडून करण्यात येणाऱ्या शासनाच्या फसवणुकीबाबत प्रांताधिकारी कडेगाव यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. विकास कुंभार हे पोलीस पाटील या पदावर कार्यरत होते, तरी ते सोनहिरा सहकारी साखर कारखान्यात कामाला होते. याबाबतचा चौकशी अहवाल सादर झाल्यानंतर चौकशीत ते दोषी निष्पन्न झाले. त्यामुळे त्यांना कडेगाव उपविभागीय अधिकारी भोसले यांनी पदावरून बडतर्फ केले. मोहिते वडगाव प्रमाणेच कडेगाव तालुक्यातील बरेचसे पोलीस पाटील इतरत्र खाजगी संस्थेत काम करत आहेत, तर काही राजकीय पक्षांचे सक्रिय पुढारी आहेत. याबाबत उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तक्रारी सुद्धा दाखल झाल्या. त्यांची शहानिशा करून त्यांच्यावर कारवाई करून त्यांनी केलेल्या शासनाच्या फसवणुकीबद्दल त्यांच्यावर कारवाई करून त्यांना दिलेले मानधन वसूल करण्यात यावे अशी मागणी परशुराम काळे यांनी केली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.